सध्या राज्यात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नेते आपापल्या पक्षाच्या प्रचारात व्यस्त आहेत. सभांच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप सुरू असताना अजित पवार यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. उद्योगपती गौतम अदानी 5 वर्षांपूर्वी भाजप आणि अविभाजित शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील राजकीय चर्चेचा भाग होते, असे अजित पवार म्हणाले. ते भाजपशी हातमिळवणी करण्यापूर्वी आणि 2019 मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तसेच स्वतः उपमुख्यमंत्री म्हणून अल्पकालीन सरकार स्थापन करण्यापूर्वी झालेल्या चर्चेबद्दल त्यांनी सांगितले. या चर्चेत अमित शहा, गौतम अदानी, प्रफुल्ल पटेल, फडणवीस आणि शरद पवारही उपस्थित असल्याचे ते म्हणाले. एका वृत्तसंस्थेला त्यांनी मुलाखत दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमधील वैचारिक विसंगती आणि ते असूनही ते भाजपसोबत गेल्याबद्दल विचारले असता ते म्हणाले की 2014 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने बाहेरून पाठिंबा जाहीर केल्यानंतर भाजपने maharashtra त सरकार स्थापन केले. अजित पवार म्हणाले की 2014च्या विधानसभा निवडणुकीचे निकाल आले तेव्हा राष्ट्रवादीचे प्रवक्ते प्रफुल्ल पटेल यांनी जाहीर केले की आम्ही भाजपला बाहेरून पाठिंबा देऊ. 2014च्या विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे प्रवक्ते प्रफुल्ल पटेल यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा जाहीर केला, असेही अजित पवार म्हणाले. शिवाय राष्ट्रवादीने जाहीर केलेला पाठिंबा कायमस्वरूपी नसून केवळ सरकार स्थापनेसाठी आहे, असेही नंतर सांगण्यात आल्याचे ते म्हणाले. या विषयावर पुढे विचारले असता ते बोलले, आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी जे सांगतात तेच करतो.